कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दापोली तालुक्यातील असंख्य युवकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय. तालुक्यातील उमेश साटले, अशोक सकपाळ, समीर जगदाळे, गणेश गुरव या युवकांचा दापोली मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार संजय कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश झालाय. यावेळी दापोली तालुका प्रमुख व दापोली नगरपंचायत माजी नगरसेवक व दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, दापोली पंचायत समिती माजी सदस्य दीपक खळे, उजगाव विभाग प्रमुख रमेश बहिरमकर, दाभोळ विभाग प्रमुख संतोष गुटेकर, सुहास तोडणकर, नाना शिगवण, शंकर बैकर, दीनानाथ घटे, दाभोळ शाखा मुरलीधर कनगुटकर, शरद कांबळे, स्वप्नील पाटील विभाग आणि विभागातील सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला तसेच शिवसैनिक, युवा सैनिक, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते आणि ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहब तुम आगे बढ़ो.